विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर 10 जानेवारीला कोणते 5 निर्णय देऊ शकतात ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यानंतर सुप्रीम कोर्ट अंतिम फैसला करणार आहे, कारण सुप्रीम कोर्टाने आधीच सांगितलं आहे की राहुल नार्वेकर 10 जानेवारीपर्यंत काय निर्णय घेतात, कसा निर्णय घेतात, कोणता निर्णय घेतात. त्यानंतर सुप्रीम कोर्टाची एक सुनावणी होणार आहे, त्यात शिंदे गटाचा अंतिम निकाल लागेल. सूत्रांच्या माहितीनुसार नार्वेकरांपासून शिंदे गटाला धोका आहे. पडद्यामागून हालचालींना वेग आलाय. शिंदे गटाला कमळ चिन्हावर निवडणूक लढण्याचे दिल्लीतून आदेश आले आहेत.
जर जशी या निकालाची तारीख समीप येऊ लागली आहे, जवळ येऊ लागली आहे, तस तसं या शिंदे गटाच्या पोटामध्ये गोळा उठू लागलाय शिवसैनिकांना. पण या सबंध केसवर याच्या निकालाचे देशाच्या राजकारणावर दूरगामी परिणाम होणार आहेत. या केसच्या निकालाचे. ही केस फक्त महाराष्ट्रापुरती मर्यादित नाही, तसा विचार तुमच्या डोक्यातून काढून टाका. ही केस शिवसेना असेल, शिंदे टोळी असेल, भारतीय जनता पक्ष असेल किंवा महाराष्ट्राचं राजकारण असेल, याच्या पलीकडे गेलेली आहे. ही केस आता देशव्यापी केस झालेली आहे. भविष्यात लोकशाही टिकणार की नाही या सगळ्याचं भवितव्य या केसवर अवलंबून आहे. काय काय शक्यता आहेत पहा, त्यातल्या काही मला पटतात, काही मला न पटण्यासारख्या आहेत, पण त्या शक्यता तुम्हा सर्वांसमोर मी घेऊन येतोय. काही राजकीय शक्यता अशा आहेत की त्या मला अशक्य दिसतात, पण तरी देखील जर कुणाकडनं त्याची शक्यता वर्तवण्यात आली असेल तर तुमच्यापर्यंत घेऊन येणं ते मला क्रमप्राप्त वाटतं. नार्वेकर राजीनामा देऊ शकतात. जी गोष्ट मला सध्याच्या घडीला अशक्य यासाठी वाटते कारण खऱ्या अर्थाने हा सुप्रीम कोर्टाचा अपमान ठरेल. कारण ज्या प्रकारे तुम्ही वेळ वाढवून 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 ऐन मोमेंटला, कारण कोर्ट काय हे पागल नाही बसलेलं तिथे की अचानक कुणीतरी यावं आणि आमच्याशी खेळून जावं. ते सर्वोच्च आहे, या देशाचं सर्वोच्च आहे. त्यांनी या सगळ्या घटनांमधून काहीतरी नोंदी घेतलेल्याच असणार ना. त्याच्यानंतर देखील तुम्ही आमच्याशी जर खेळायचा प्रयत्न करत असाल तर कोर्ट त्याच्यावर फक्त ताशेरेच नाही तर कदाचित ही सबंध केस महाराष्ट्राच्या विधानसभेतून काढून घेईल आणि ही केस स्वतःकडे चालवेल, कारण एक पुरेसा वेळ दिला गेलेला आहे. महाराष्ट्राचं राजकारण पाहता भविष्यात अगदी आलेला थोडका थोडका टायमिंग आहे हा, बघा ना तुम्ही, अगदी मार्च एप्रिल मध्ये देशाच्या निवडणुका असतील किंवा महाराष्ट्राच्या विधानसभेचा कार्यकाळ केव्हाच संपतोय, मार्च मध्येच हा कार्यकाळ संपतोय. मग ह्या छोट्या कालावधीमध्ये सुप्रीम कोर्टाला हा निकाल लावायचा देखील आहे. त्यामुळे ही केस पुन्हा विधानसभेकडे देऊन ते 5-6 महिने घालवणं सुप्रीम कोर्ट यामध्ये जाणार नाही. त्यामुळे मला ही शक्यता कमी वाटते, पण राजकीय विश्लेषकांना वाटतं की नार्वेकर राजीनामा देऊ शकतात. दुसरी एक शक्यता अशी आहे, विधानसभा भंग करून राष्ट्रपती राजवट आणली गेली जाऊ शकते. नार्वेकरांना तसं जर वाटलं की हे जाणार आहेत विरोधामध्ये, तर कदाचित तशा पूर्वसूचना दिल्या जाऊ शकतात. अगोदरच, निकालाच्या अगोदरच विधानसभा भंग करून राष्ट्रपती राजवट आलीच तर मग विषयच संपतो. डिस्क्वालिफिकेशन काय आणि क्वालिफिकेशन काय, सगळा विषय संपून जातो. कदाचित या शक्यतेवर मी जास्त काही बोलू शकत नाही, पण हिचा एक अंदाज होऊ शकतो. त्यानंतर तिसरी जी devendra fadnavis स्वतः म्हणाले होते विधान परिषदेवर घेऊन, पण विधान परिषदेच्या कुठल्याही निवडणुका तशा समीप नाहीयेत की त्या आजकालमध्ये होणार आहेत, त्यामुळे या शक्यतेवर पण तितकंसं मला सांगता येत नाही किंवा एखाद्याचा राजीनामा घेऊन कदाचित ते केलं जाऊ शकतं, सांगता येत नाही. विधान परिषदेवर घेऊन हे सरकार कंटिन्यू केलं जाऊ शकतं. आणि चौथी शक्यता जी आहे ती आपल्या सर्वांना माहिती आहे, मर्जर करून घेणं, जेणेकरून अपात्रतेचा विषय संपतो. पण जर मर्जर झालं तर शिवसेना नाव, शिवसेनेचं चिन्ह या याचिका जागेवर संपतात. मर्जर झालं, तुमचा दावा संपला. ही चौथी याचिका, ही चौथी एक तुम्ही एक शक्यता म्हणू शकता. ज्यावेळी अपात्रता नोटीस पाठवली त्याच वेळेस पक्ष उद्धव ठाकरेंकडे होता आणि आजही राजकीय पक्षाची जवळपास 85% पुढची मेजॉरिटी ही उद्धव ठाकरेंकडेच आहे. तरी देखील इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने धनुष्य आणि शिवसेना हे नाव शिंदे गटाला देऊ केलं, हे राजकीय विश्लेषकांचं मत आहे. मग आता विधानसभा अध्यक्ष जरी वेगळा विधानसभा अध्यक्ष, सगळ्यात पहिली एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, विधानसभा अध्यक्षांना कुठलाही असं बंधन नाहीये की इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या त्यांनी जे नावाचा आणि चिन्हाचा जो निर्णय घेतला त्याच्यावर तुम्ही तुमचा निर्णय द्यावा. इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचा निर्णय हा त्यांचा निर्णय झाला, तुम्ही तुमचा वेगळा निर्णय देऊ शकता, हे मान्य सुप्रीम कोर्टाच्या निर्देशामध्ये आहे. तुमच्या दोघांना एकमेकांचे निर्णय लागू होऊ शकत नाही. तुम्ही दोघं एक अर्ध न्यायालय आहात, एक ट्रिब्युनल आहात, लवाद आहात, पण तुमच्या दोघांवर सुप्रीम कोर्टाचा निर्णय मात्र अंतिम निर्णय ठरतो. तुमच्या दोघांवरही तो अंतिम निर्णय ठरतो. बघूया आता विधानसभेचे अध्यक्ष काय निकाल देतील. तसे झाल्यास इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या निर्णयाला तुम्ही क्रॉस करू शकता आणि तसं सुप्रीम कोर्टाने स्पष्ट सांगितलंय की तुम्ही तुमचा वेगळा निर्णय देऊ शकता. पुढे आणखी काय म्हणतायत विश्लेषक, एकमेकांचा निर्णय पाळणं हे दोघांनाही बंधनकारक नाही, पण शेवटी सुप्रीम कोर्टाचा निर्णय पाळणं हे दोघांनाही बंधनकारक आहे. पण यात सुप्रीम कोर्टाला, आता ह्यात मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, सुप्रीम कोर्टाला जे काही असेल ते लवकरात लवकर लावावं लागेल, कारण ही अपात्रता जी आहे ती मुळात काही 6 वर्षांसाठी नाहीये शिवसैनिकांनो. बऱ्याच जणांच्या मनामध्ये प्रश्न असतो की ही अपात्रता झाली तर हे पुढच्या निवडणुका देखील लढवू शकणार, तसं नाहीये. ही अपात्रता या विधानसभेच्या कार्यकाळापुरतीच मर्यादित आहे. म्हणजे मार्च मध्ये समजा हा कार्यकाळ संपणार असेल तर मार्च पर्यंतच ही अपात्रता राहील. मग हा निर्णय जर सुप्रीम कोर्टाकडनं जर फेब्रुवारीमध्ये झाला, उदाहरण घ्या, किंवा जानेवारीमध्ये झाला आणि ह्यांना अपात्र ठरवलं तर ही अपात्रता फक्त 2 महिन्यांसाठी असणार आहे. ही काही पुढच्या निवडणुकांसाठी लागू होऊ शकत नाही. पुढच्या निवडणुका हे त्यांच्या स्वतःच्या लढवू शकतात, मग स्वतःचा पक्ष काढतील, कुणामध्ये मर्ज होतील, हा त्यांचा त्यांचा प्रश्न राहिला, पण निवडणुका लढवू शकतात. त्यामुळे सुप्रीम कोर्टाची ही जबाबदारी बनते की ह्यांना लवकरात लवकर निर्णय होऊन ती विधानसभेचा कार्यकाळ संपायच्या आधीच यांना अपात्र करणे. समजा निवडणुकांना सामोरं जायचंय, आता शिंदे टोळी स्वतः धनुष्यावर निवडणूक लढवायच्या कॅपॅसिटीमध्ये नाही, त्यामुळे कमळावर जर निवडणुका त्यांना लढवायच्या नाहीत, धनुष्यावर लढवू शकत नाहीत, स्वतःचा वेगळा पक्ष काढायचा आहे, तर मात्र ह्यांची अवस्था दारुण आहे. कमळावर गेले तर जाऊन डिपॉझिट वाचवू शकतात आणि कमळ स्वतःचं डिपॉझिट घालवेल ह्यांना घेऊन असं मला तरी वाटत नाही. वेगळा जर पक्ष काढला, कारण 40 आमदार आहेत शेवटी स्वतःकडे, 12-13 खासदार आहेत, वेगळा जर पक्ष काढला त्यांना इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या नियमावलीप्रमाणे, गाईडलाईन्स प्रमाणे त्यांना पुढील त्यांची कार्यवाही करावी लागेल. पुढचे मुख्यमंत्री पद 40 आमदारांवर लॉटरी लागलेल्या एकनाथ शिंदेंना पुढे मिळेल की नाही मिळेल हे तुम्हा सर्वांना अगदी शेमडं पोरगं देखील सांगू शकतं की 40 आमदारांवर मुख्यमंत्री झालेला माणूस, मी अपक्षांचं पकडत देखील नाही, पुन्हा त्याला ही लॉटरी जर लागली नाही, शेवटी कसं असतं, डोक्यावर मुकुट असतील, जोपर्यंत शीतं असतात तोपर्यंत आसपास भूतं भटकत असतात, शीतं संपली भूतं गायब होतात. ज्यावेळेस ही मुकुट उतरले जातील, कारण भाजप हा असा पक्ष आहे, हा कुणालाही स्वतःचा प्रतिस्पर्धी बनू देतच नाही, संघाची शिकवण आहे ती. आणि devendra fadnavis हे एक असं व्यक्तिमत्व आहे, त्यांनी आजूबाजूला तुम्ही भाजपमध्ये पहा ना, devendra फडणवीसांच्या तोडीस तोड त्यांनी एकही व्यक्ती ठेवलेला नाही. म्हणजे समजा devendra fadnavis हे 10वीच्या वर्गात असतील तर त्यांच्या दुसऱ्या दर्जाचा नेता जो असेल किंवा दुसऱ्या फळीचा नेता असेल तो थेट तिसरी चौथीमध्ये आहे. म्हणजे चौथी मधला आणि 10वी मधला त्यांनी 8वी 7वी मध्ये असा कुठला नेताच ठेवलेला नाही आजपर्यंत. हे फक्त महाराष्ट्रात नाही, हे देशात देखील आहे. नरेंद्र मोदींच्या आसपास देखील कुठलाही नेता नाही की आपल्या कॉम्पिटिशनला लोकांच्या मनात विचार तरी आला पाहिजे की हा नाही तर हा नेता आहे, असं काहीच होऊ शकत नाही. मग हे आपसामध्ये जर एवढं करू शकतात तर eknath shinde काय आहेत त्यांच्यासमोर? त्यामुळे ही शीत संपतील, ही भूतं गायब होतील, मग ह्या पक्षांचं, ह्या टोळ्यांचं काय करायचं?
अमित साहेब म्हणतात, मला तर असे वाटते नार्वेकर शिंदे गटाला अपात्र करणार, कारण भाजपला स्वतंत्र निवडणूक लढवायची आहे. शिंदे गट अपात्र झाल्यावर भाजप त्यांना भाजपमध्ये विलीन करायला सांगेल. राहुल बडगुजर म्हणतात, ना घर का ना घाट का अशी अवस्था होणार या 40 चोरांची.
तुकाराम सावंत म्हणतात, निकाल जर का शिंदेच्या विरोधात लागला तर महाराष्ट्रात कोरोना आणला जाणार याची सुरुवात झालेली आहे. राहुल निकम म्हणतात, सत्तेमध्ये पुन्हा येण्यासाठी बीजेपी कोणत्याही स्तराला जाऊ शकते. त्यासाठी EVMमध्ये घोळ कधी व केव्हा आणि कसा केला जातो हे बघावे लागेल. महेंद्र मोरे म्हणतात, राहुल नार्वेकर EVM machine सारखे आहेत, ती बीजेपीची मशीन आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.